आपले समाज बांधव ह्या मागणीसाठी तब्बल मागच्या 13 दिवसापासनं जालना ह्या ठिकाणी प्राणांतिक उपोषणाला बसलेले आहेत. माझी सरकारला सुद्धा विनंती आहे की त्यांच्या उपोषणाची दखल घेऊन, त्यांच्या प्रकृतीची काळजी करून तातडीनं दीपक भाऊ बोराडे यांच्या मागण्या सरकारनं तातडीनं मान्य कराव्यात. आणि मी आता मगाशी सांगितल्याप्रमाणे आम्ही सुद्धा त्यांना जाहीर त्या ठिकाणी जाऊन पाठिंबा देऊ आणि ही मागणी जोपर्यंत आपली पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही समाजाबरोबर कायम तुमच्या सोबत आहेत, हे मी परत एकदा आवर्जून सांगतो.
ते सुद्धा आपण काळजी घ्यावी, हेही पत्र मी मुख्यमंत्र्यांना दिलेलं आहे. आणि मी एवढंच सांगतो की या समाजाच्या वतीनं आणि समाजालाही सांगायचं आहे की ही अंमलबजावणीची जी मागणी आहे ही पूर्ण होईपर्यंत मग रस्त्यावर लढाई असू द्या किंवा विधानभवनातील लढाई असू द्या, ह्या लढाईत मी धनगर समाज बांधवासोबत कायम ठामपणे उभा राहून त्यांच्या पुढं जाऊन ह्या अंमलबजावणीसाठी सरकारवर दबाव आणेन.